आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गंभीर दुखापत करून जबरी चोरी करणाऱ्या व दोन महिन्यापासून फरार असलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट सहाच्या पथकाने जेरबंद केले आहे. रोहित उर्फ नरेश उत्तम अवधूत वय तीस वर्षे राहणार रामवाडी सिद्धार्थ नगर पुणे असे आरोपीचे नाव आहे. ही कारवाई मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी सिल्वर ओक सोसायटी कल्याणीनगर येथे केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, महिला पोलीस अंमलदार प्रतीक्षा पानसरे, चालक पोलीस अंमलदार सुहास तांबेकर असे गुन्हे शाखा युनिट सहाचे पथक विमाननगर पोलीस स्टेशन हद्दीत गस्त घालत असताना पोलीस अंमलदार नितीन मुंडे यांना गोपनीय माहिती मिळाली की विमाननगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सहासष्ट दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा दोन एकशे एकोणनव्वद दोन एकशे एक्क्याण्णव दोन एकशे एक्क्याण्णव तीन एकशे नव्वद तीनशे चार अन्वये या गुन्ह्यातील निष्पन्न वॉन्टेड आरोपी रोहित उर्फ नरेश अवधूत हा कल्याणीनगर येथील सिल्वर ओक सोसायटी येथे येणार असल्याची बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीची खात्री करून त्या ठिकाणी जाऊन सापळा रचून आरोपीला शिताफीने पकडून त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव रोहित उर्फ नरेश उत्तम अवधूत वय तीस वर्षे राहणार रामवाडी सिद्धार्थनगर असे असल्याचे सांगितले. वॉन्टेड आरोपी असल्याचे खात्री करून त्याला गुन्ह्याच्या पुढील तपास कामी विमाननगर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट सहा गुन्हे शाखा प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस हवालदार रमेश मेमाणे, बाळासाहेब सकटे, कानिफनाथ कारखेले, नितीन मुंडे, सुहास तांबेकर, पोलीस अंमलदार ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, बाळासाहेब तनपुरे, समीर पिलाणे, महिला पोलीस अंमलदार प्रतीक्षा पानसरे यांनी केली आहे.